चला बरोबर, लवकर लवकर चला. Left to right, left to right, डावीकडे उजवीकडे, कुठूनही सुरुवात करा. चला पटापट पटापट, आपला वेळ नाहीये. पुढच्या पाच मिनिटात सगळे उखाणे झाले पाहिजेत. तुमची ओळख होईल त्याच्यात. तुमचं नाव सांगायचं नाही. Left to left to right. इकडे नाही काय, लवकर लवकर. आपल्याच नवऱ्याचं नाव घ्यायचंय, त्यात लाजायचं काय नाही येत. उखाणा आला पाहिजे, काहीतरी जुळवा लगेच लगेच. नाही, हा राऊंडमध्ये अशी पूर्ण होणार नाही. नाही, या राऊंडमध्ये एलिमिनेशन नाहीये, यात कोणी बाद होणार नाहीये.
घेतात घेतात घेत घेतात नाव घेतात.
हा राऊंड आणि दुसरा जो राऊंड आहे त्यात कोणीही बाद होणार नाहीये. या दोन राऊंड आपल्याला व्यवस्थित करायचे. चला पटपट,
घ्या घ्या.
घ्या घ्या.
चला पटपट.
देते सोडून पेरू देते चिरून, श्रीधररावांच्या नावावर कुंकू लावते कोरून.
क्या बात आहे, वा वा, जोरदार आहे. चला पुढे
जोरात जोरात आवाज नाही.
जोरात.
हे नाव सांगितलंय, आता उखाणा घेतात. आता उखाणा घ्या. हा ठीक आहे, आठव.
लवकर लवकर, वेळ नाही आपल्याकडे. हा हो, चला पटपट,
पटपट.
उशीर होईल पूर्ण.
लवकर.
लवकर लवकर.
अ, लवकर घ्या, काहीतरी घ्या.
नाही लवकर लवकर, उखाणा घ्या पटपट. तीच होम मिनिस्टरची गंमत आहे. पुढे पुढे जा, पुढे जा.
नाव सांग.
श्वेता संजय गोगावले.
श्वेता संजय गोगावले.
नाव घ्या लवकर.
द्राक्षाच्या बागेत रुमाल ठेवला विणून, संजय भरतकरांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
माईक समोर.
क्या बात आहे. माईक जरा जरा आवाज कर माईकचा.
आवाज माईकचा घर.
हा
आवाज आवाज माईकचा नाही आवाज.
हा जरा पुढे.
सॉरी.
अर्चना पांडुरंग जाधव. द्राक्षाच्या वेळीवर चिमण्या पाखरांची नाही, पांडुरंगाचं नाव घेते सर्वांचा मान राखते.
अ,
संध्या सुनील जाधव. भाजीत भाजी मेथीची, सुनील माझ्या पेटीची.
अरविंद जाधव.
नाही सॉरी, आता नवीन नवीन आता.
चला पटापट पटापट.
हो आता नाव उखाणा घ्यायला लागेल ना.
उभी होते मळ्यात, नजर गेली आकाशात, अरविंद रावांचे फोटो भारताच्या नकाशात.
क्या बात आहे, वा भारी भारी, सगळ्यात भारी.
भारी भारी. हा
थंडगार सरबत पिऊन झाली मला सर सर्दी. संजय रावांचं नाव घेते, करू नका गर्दी.
ठीक आहे, नाव सांगा नाव.
अरे वा वा.
ना.